बड्याखोर माणूस एक माणूस फार वर्ष प्रवास करून आपल्या घरी आला व आपण परदेशात असताना काय मोजा पाहिला हे त्याने आपल्या शेजाऱ्या बाजाऱ्यांना तिखट मीठ लावून सांगितले आणि अगदी शेवटी पण एक थाप ठोकून दिली की मी अलकावतीला गेलो असता तिथे लोक पंधरा पंधरा हात उंच उड्या मारत मारतात पण त्यांनी माझ्याशी पेंट लावले असता माझ्या इतकी उंच उडी एकालाही मारता आली नाही ऐकणाऱ्याला कोणालाही ही गोष्ट खरी वाटली नाही तेव्हा त्याची खात्री करण्यासाठी तो नाना प्रकारचे शब्द घेऊ लागला त्यावेळी त्या लोकांतील एक माणूस त्याला म्हणाला अहो अशा शब्दा कशाला घेता हातच्या ककणाला आरसा कशाला यावेळी तुम्ही अलकावतीला अल्कावतीला आहात असं समज तिथे जशी उडी मारली तशी थई मारून दाखवा म्हणजे झालं हे एकतच त्या बडखोर माणसाने तोंड ताबडतं ता बंद केले तात्पर्य आपण प्रवासात पाहिलेल्या गोष्टी फुगून सांगण्याची काही लोकांना सा सवय असते पण वेळी त्यांचे बोलणे त्यांच्या गळ्यात येऊन त्यांची फजिती झाल्याशिवाय राहत नाही आजची कथा आवडल्यास लाईक श सबस्क्राईब करा